राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलंय की शेतकऱ्यांना वीज, पाणी आणि रस्ते जर का चांगले मिळाले तर शेतकरी त्यातनं समृद्ध होऊ शकतात, चांगल्या पद्धतीनं शेती कसू शकतात आणि त्यांच्या अडचणी कमी होतील असं त्यांचं मत आहे. आणि त्यामुळेच राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांमधलं जे काही शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील यावरचं अतिक्रमण हटवताना शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. आता यामध्ये काय होणार आहे तर दोन शेतकऱ्यांमध्ये वाद आहेत किंवा अनेक शेतकऱ्यांमध्ये काहीतरी वाद आहेत रस्त्यांवरनं, शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील, तर अशा वेळेस तिथलं जे काही अतिक्रमण आहे शेतरस्त्यावरचं, पाणंद रस्त्यावरचं, ते हटवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मदत घेतली जाणार आहे. म्हणजे हे अतिक्रमण हटवताना पोलीस तिथं स्वतःहून उपस्थित राहणार आहेत आणि पोलीस उपस्थित राहून त्यांच्या बंदोबस्तात हे अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमधील जे काही वाद आहेत किंवा ज्यावरनं मोठ्या प्रमाणात भांडणं होतात ग्रामीण भागात ते कमी होण्यास मदत होईल असा राज्य सरकारचा यामागचा हेतू असल्याचा दावा राज्य सरकारमार्फत आणि त्यासोबतच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामार्फत करण्यात आला आहे.